नमस्कार मित्रांनो, मी यशोदीप शेटे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय वायडी बाबा के बोल या पेजवरती. मित्रांनो, आपण बघत आहोत भरपूर जणांना कार इंडस्ट्रीमध्ये किंवा कार्समध्ये, बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर, अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर.
नमस्कार.
सो मयूर सर, एक आता रिसेंटली माझ्यासोबत एक किस्सा आलेला. मी माझे एक मित्र आहेत, चांगले नावाजलेले आहेत, त्यांनी आता रिसेंटली कार घेतलेली, चांगल्या मोठ्या ब्रँडची घेतलेली. तर त्या गाडीला अगदी आम्हाला पॉशमध्ये आम्हाला कव्हर घ्यायचं होतं म्हणून आम्ही नाशिकला गेलेलो. आता त्यांचं एका फ्रँचायझीचं ओपनिंग होतं, मग म्हटलं चला तुम्ही फ्रँचायझीचं ओपनिंग करा आणि नंतर मग आपण तसंच कव्हर घेऊयात, म्हणून आम्ही गेलो कव्हर घ्यायला. त्या दुकानात आम्ही गेलो. मग मी त्यांना, मला तुमचा म्हणजे आधी ऑलरेडी कॉन्टॅक्ट होता, पण म्हटलं कुठं जाणार आता संगमनेरला, कुठं मयूर शेठला भेटायचं आणि मग ते बघायचं. त्यापेक्षा मग मी काय केलं की तिथेच त्यांना बोललो की सर तुमच्याकडे ॲटोफॉर्मचं अवेलेबल आहे का, म्हणजे ॲटोफॉर्मचं सीट कव्हर वगैरे अवेलेबल आहे किंवा त्याच्याही पेक्षा एखादा चांगला ब्रँड आहे का? तर ते बोलले हा हे काय, हा आहे ना, हा ॲटोफॉर्म सारखाच आहे आणि त्याच्याही पेक्षा सहा हजारांनी स्वस्त आहे. मग माझा मित्र तसा एकदम चुझी काइंड ऑफ पर्सन आहे, तो म्हटला की यशोदीप आपण नंतर Decision घेऊयात, गाडी काय नवीनच आहे, अजून थांबूयात आपण. आणि मग आम्ही तिथून निघून गेलो, पण त्याने अजूनही गाडीला सीट कव्हर टाकलेलं नाही. मग अशा वेळेस ही सिच्युएशन माझ्या समोर घडली तर तुम्ही त्याला काय गाईड कराल मग?
करेक्ट आहे सर. सगळ्यात फर्स्ट मला थोडं आधी थोडं इंट्रोडक्शन द्यायला आवडेल. त्यांनी जे काही क सीट कव्हर टाकण्यासाठी गेले होते त्याच्या रिलेटेडच मी सांगतो. ऑटोफॉर्म आणि ऑटोक्रूजचं आम्ही काम करतो. त्या कंपनीबद्दल मी थोडंसं डीपली सांगतो, म्हणजे आपल्या क्वेश्चनला मला चांगला आन्सर देता येईल.
ओके,
ऑटोफॉर्म ऑटोक्रूज ही इंडियातली number one car seat cover manufacturer company आहे सर. ती कंपनी चौदा कार कंपन्यांना ओईमध्ये सीट कव्हर सप्लाय करते. म्हणजे टॉप एंड मॉडेल्समध्ये ज्या काही सीट कव्हर्स येतात त्याच्यापैकी ही कंपनी एक सीट कव्हर देणारी कंपनी आहे. इतक्या हाय लेवलला ते company precise seat cover manufacture करतात. नंतर मी प्राईजवरती येतो. ओरिजिनल पी यू ग्रेडमध्ये सीट कव्हर बनवणारी कंपनी आहे सर.
हे पीयू ग्रेड म्हणजे काय नक्की?
पी यू म्हणजे ऑटोमोटिव्ह ग्रेड पॉली युरेथ्रेन नावाचं मटेरियल. याचा बेनिफिट असा आहे का आपण नॉर्मली जे काही सीट कव्हर बघतो ना, पाच सहा हजारचे, सहा सात हजारचे किंवा शोरूममध्ये मिळणारे सीट कव्हर, हे सगळे रेक्झिनपासून बनलेले असतात. रेक्झिन हे ॲक्च्युली होम फर्निशिंगचं मटेरियल आहे, सोफा सेट, because हे सावलीत असतं. ज्यावेळेस रेक्झिनचा सीट कव्हर लावलेली कार तुम्ही बाहेर उन्हामध्ये थांबवणार, उन्हामध्ये थांबली तर तिचा एक पर्टिक्युलर स्मेल येतो, त्याला केमिकल ओडर म्हणतात.
म्हणजे आता हे पण रेक्झिनच आहे का?
हे रेक्झिन आहे.
हे बघा, म्हणजे आता मी आपल्याला पॉडकास्टमध्ये पण ती अडचण आहे बघा, आपण ज्यावेळेस इथून असं असं हलतोय तर त्याचा आवाज येतोय.
हां हां येस, हे चिकट फील करतं ना, हे चिकट फील करतंय. येस, हे रेक्झिन आहे, हे होम फर्निशिंगचं मटेरियल आहे.
रेक्झिनचा सीट कव्हर ज्यावेळेस कारमध्ये लावाल आणि ती कार उन्हात थांबेल त्यावेळेस एक पर्टिक्युलर वास येतो. लोक म्हणतात बऱ्याचदा मळमळ होते गाडीमध्ये, डोकं दुखतंय. उन्हात थांबल्यानंतर रेक्झिनच्या केमिकल प्रॉपर्टी चेंज होतात.
ओ.
केमिकल प्रॉपर्टी चेंज झाल्यानंतर तिथे एक पर्टिक्युलर फ्युम सोडले जातात आणि त्यांनी वास येऊन आपलं डोकं दुखतं, मळमळ होते, वोमिटिंग होते.
हो,
हे त्या रेक्झिनमुळे होतं. म्हणून बऱ्याचदा स्वस्तातला जो काही सीट कव्हर आहे हा रेक्झिनचाच असतो आणि ऑटोफॉर्मचा सीट कव्हर हा ओरिजिनल पॉलियुरेथेन मटेरियलचा असतो. हा जो प्राइस बेनिफिट आहे ना सर, हा फक्त याच्यामुळे होतो. Because sir आता मार्केटमध्ये सगळं हेच चालू आहे, पीयू सांगून रेक्झिनच विकताय. बारा हजारचा सीट कव्हर सहा हजारला कसं मिळणार सर? तुम्ही आता सपोज अजून एक थोडक्यात एक्सप्लेन करायचंच म्हणलं, बेंटेक्स आणि ओरिजिनल गोल्ड याच्यामध्ये किती फरक आहे? लांबून जर बघितलं तर बेंटेक्स आणि गोल्ड तुम तुमच्या काही लक्षात येणार नाही, बट ज्यावेळेस तुम्ही ते वापरणार, त्याचा फील घेणार, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की अरे गोल्ड सोनं ते सोनं आहे आणि बेंटेक्स ते बेंटेक्स आहे.
सेम आहे.
तर अशी प्रॅक्टिस मार्केटमध्ये चालते का सर ते कशाला तुम्ही घेताय, बारा हजार कशाला इन्व्हेस्ट करताय, हे सहा हजारातच पीयू मिळते. ते पीयू नाही आहे मित्रांनो, ते रेक्झिनच आहे. आणि का जस्टिफाय ते आता तुमच्या मित्र जे सीट कव्हर घ्यायला गेलेत ना, एक त्यांना पण एकदा सांगूशी वाटतं मला, त्यांनी खूप चांगला Decision घेतला का ते लगेच घेतले नाही. ज्यावेळेस त्यांना ती कार घ्यायची होती, सपोज तुम्हाला जर एखादी कार घ्यायची आहे तर तुम्ही किती बारीक विचार करता, ग्रँड विटारा घेऊ का हायरायडर घेऊ, मारुती घेऊ का ह्युंडाई घेऊ, क्रेटा घेऊ का सेल्टॉस घेऊ, वेन्यू घेऊ का सोनेट घेऊ, तिथे इतका बारीक विचार करता, खूप रिसर्च करता, त्याच्यावरती रिव्ह्यू बघतात, युट्यूबला जाऊन रिव्ह्यू बघतात, चार मित्रांना विचारतात, नाते नातेवाईकांना विचारतात अरे ही गाडी घेऊ का, त्यावेळेस खूप विचार करता. आणि त्याच गाडीला ज्यावेळेस सीट कव्हर घ्यायची वेळ येते त्यावेळेस कुणाचं पण ऐकून लगेच टाकून येतं का आणि फसून जातात. इतकी भारी गाडी घेतलेली असती आणि साध्या सीट कव्हरमधनं त्या गाडीचं सगळं इंटेरियरचा फील गेलेला असतात. सीट कव्हर हे एकमेव असं प्रोडक्ट आहे का जे गाडीत बसल्यानंतर तुम्हाला लक्झरी वाटलं पाहिजे, तिथे बसल्यानंतर कम्फर्ट वाटलं पाहिजे, फिटिंग त्याची ओई टाईपच फिटिंग पाहिजे, तर त्या कारची मजा येईल. नाही तर तुम्ही सपोज मर्सिडीज घेतली आणि आतमध्ये सपोज एकदम लोकल सीट कव्हर टाकून दिला तर त्या मर्सिडीजचा तरी फील राहील का त्या गाडीमध्ये बसल्यानंतर? एक एक्झाम्पलसाठी सांगितलं मी.